साईमय सकाळ, दिवस आजचा पाचवा आहे. सर्वांना सु- सुप्रभात करतो. आणि आमचे बंटी माऊली घरनं ऑर्डर आलेली, बोललेलं उद्या सकाळ सकाळी तुझ्या पप्पांपासून सुरुवात होईल दुर्वा दिदी, आणि ही तुझ्या पप्पांपासून ब्लॉगची सुरुवात झाली. साईराम बंटी आता. आणि तुझ्या पप्पा आतापासून रोज दिसतील. असे काय जर आमच्याकडनं काही चुकी होत असतील तर कमेंट स्वरूपी डायरेक्ट कॉल करून आम्हाला कळवतात ते. आणि पालखी निघाले आज मान आहे गंगारोड, गंगारोड संघाचा मान आहे आज. तर आता तीच पालखी घेऊन पुढे रवाना होतो आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करतो. साईराम.
साईराम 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 बोला ओम साईराम.
ओम साईराम.
आज नवीन आलेल्या माणसांना परत घेतो हा, बरोबर. साईराम.
साईराम
साईराम साईराम. जय साईराम. जय जय साईनाथ.
दोन तारीख गुरुवार.
आणि आज वर्षातला पहिलाच गुरुवार. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. आणि प्रवास आपला चालू होता. आता जवळजवळ तीस ते चाळीस मिनिटं झालेत. आणि आज आमच्या जोडीला बघा कोण आहेत, आमच्या सर्वांचे लाडके. एकच नाव घ्या.
भरत चिक्की पाकातला गुलाबजामुन आणि त्या त्याला मिस करणारा खास आमचा साई आनंद अधिकारी ते आले नाही आहेत साई भक्त, पण त्यांनी बोललेलं का त्यांचं नाव आहे पाकातले गुलाबजामुन.
आणि खाजवा संघटनेचे अध्यक्ष दादा, ते खाजवा संघटनेचे अध्यक्ष आहेत.
ओम साई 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 ओम साई.
मला एक बातमी समजली का हा व्यक्ती मार थोडा तिकडं यो आपले ब्लॉग बघत नाही, त्या कल्पेनी याला ब्लॉग दाखवला, बोलतो ते पण तुझी चर्चा आहे इकडं. नाही यो सांग तुम्ही रोज तुझे ब्लॉग बघतो बायला, आता काय आता
हे असे खोटेपणा तुझे धंदे कधी जाणार? हा ना तू काल आला तर आला, वरून आम्हाला आणतो कमी माझा मी झोपल. हा आम्ही तुला किती मिस केला, त्याच्यानंतर तू आम्हाला टाकून पळतो. माझे पाय दाबायचे काय? हा
समीर समीर एक फोटो झाला. या स्पॉटला माऊली एक दिवस आम्ही मंदार दादा आणि मी तीन वाजता उठून सुरुवात केली चालायची. दोन वर्ष आले त्या गोष्टीला. काय नजर आहे बघा, एक नंबर. हा डायरेक्ट जमिनीवर आहे.
हो ना.
आल्या माऊली आहेत आमचे.
मालिश मालिश रॅम्प
आणि यांच्या पायात काय आला?
रॅम्प रॅम्प.
रॅम्प आलाय.
मालिश केल्यावर पहिले झेंड्याला होता सकाळी. या आईची आता फोटो काढायला मागे आला पालखीला. पालखी घ्यायला नको ना, फोटो काढायला पाहिजे त्यांना.
तर माऊली आपल्या पालखीत एक असा आवली आहे, साई भक्त आहे का, तो बोलतो सिद्धू आता मला व्हिडिओ शिकायची आहे. जसा एकलव्याने द्रोणाचार्यांना अंगठा दिलता तर बोलतो मी तुझ्यासाठी काय देऊ, तर बोललो यो बोट जो असतो ना कॅमेरा पकडताना तो फिंगर मध्ये येतो, तर तो बोट मला कापून दे. कुठे आहेत माऊली? माऊली बघू, माऊली इकडे आहे ना, तो बोट दाखवा, आपली बोट दाखवा.
माऊली दाखवा इकडे.
हे बघा कापून दिला. आता तो कॅमेरा पकडून दाखवा, तो बोट कॅमेऱ्याच्या मध्येच येत नाही. बघा त्यांनी मला हा बोट त्याचा कापून दिला.
ते झेंड्याला
तर माऊली आता आम्ही नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचलोय, पण त्या नाश्त्याच्या स्पॉटला पोहोचण्याआधी शापूरकर जी मुलं आहेत त्यांच्यासाठी एक भरती निघाली. माऊली सांगा जरा.
ती भरती अशी आहे का आपल्याला शापूरची जी वांटेड मवाली पोरं आहे तिकडे तिकडे फिरणारी, त्यांच्यासाठी त्यांना प- असा काम भेटलाय का रोज पंधराशे रुपये दिले जातील.
नाक्यावर बसणारी
इन्शुरन्स इन्शुरन्स त्यांनी काढायचा. काय झालं तर पडला बिडला तर जबाबदारी आमची कंपनीची राहणार नाही.
कंपनीची नाही.
आणि त्या
पण तुम्हाला तो शासनाकडनं जो मेसेज आला तो काम काय, पण ते पहिले सांगा.
ते पवनचक्क्या पुसाच्या पाती शॅम्पू लावून
<laughs>
शॅम्पू अशा न्यू पोऱ्या दिसल्या पाहिजे. आणि महिन्यातून चार दिवस सुट्ट्या घरी जायला दिल्या जातील.
मला एक प्रश्न होता, प्रश्न होता.
आमच्या मणी अं, इथे आहेत पवन चक्क्यांना पाती.
वा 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 वा
वा वा, इर्षाद इर्षाद.
इथे आहेत पवन चक्क्यांना पाती आणि आमच्या मनीषच्या पायाला उठल्यात गाठी.
वा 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 वा. तर आता आलो नाश्त्या स्पॉटला. नाश्त्याला बघा काय आहे. आणि आमचे मामा आहेत, दरवर्षी पालखीचं जेवण एक नंबर बनवतात. कोणाच्या हळदी समारंभ असतील, लग्न असेल, साखरपुडा असेल, वाढदिवस असेल, कोणताही कार्यक्रम असो, ऑर्डर घे.
साईराम.
ए पालखीवाले घ्या. माऊली दोन मिनिटं थांबा ना, या साईडून ना. साईराम माऊली, माऊली साईराम.
साईराम.
मी आता नाश्त्याच्या ब्लॉग मध्ये टाकायला थोडा. आणि माऊली आम्हाला नाश्त्याला आज कटलेट आहेत, मस्त एक नंबर आहेत, मस्त एक नंबर कटलेट, एक नंबर. हा चटणी बिटणी मिरच्या मिरच्या एकदम आशीर्वाद सारख्या आहेत, एक नंबर आहे. त्या.
आणि आता खूप आ- आंघोळ वगैरे केले. आता जेवण जेवण जेवायचा ब्रेक झालेला आहे. बघा कशी टीम जेवायला बसले आमची. निरंजन आहे, संकेत आहे, बाबा. साईराम मंडळी. आणि आता निघालो आम्ही दुपारच्या अं, बंधन लॉन्च सिन्नर येथून निघालोय. आता रात्रीची वस्ती आमची. ए, रात्रीची वस्ती कुठे आहे बसायला?
ना याच्या विसा हॉटेलच्या पुढे.
विसा हॉटेलच्या पुढं. प्रतीक माऊली, थोडी बॅग घ्या.
अरे सॉरी यार, सॉरी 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 सॉरी, मला माफ कर.
आणि दुपारी भयंकर मोठा प्रकार घडलेला दोन्ही अं, दुपारी म्हणजे सकाळी पहाटे चार पाचला उठलेलो, चाललेलो तिकडे आणि बॅगा दोन्ही स्पॉटवर विसरून या स्पॉटवर आले. आठवला का बॅगा माझ्या गेल्यात. तर माऊलींनी आमच्या बॅगा इथपर्यंत पोहोचवल्याबद्दल धन्यवाद. आणि आमची बॅगांची गाडी बघा का, आपली बॅग नीट ठेव, काची भांडेत. आणि आका पण आहे तिथं.
ए,
हाय पब्लिक.
मी काय सांगतो ते ऐक ना.
काय सांगतो सांग.
याला बाई बनवलेली.
येऊ दे एक बैलगाडा कॉमेंट्री. कोकम सरबत ब्रेक. आता पोचतो इथं सांज आरतीसाठी. अं, आता वस्तीपासून जवळजवळ दहा किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. इथून वस्ती अजून अं, दोन तीन तासाच्या रनिंगवर असेल. आणि माझ्यासोबत एक छकडा प्रेमी, बैलगाडा शर्यत प्रेमी, नाव आपलं?
पियुष म्हात्रे.
पियुष पियुष म्हात्रे बैलगाडा प्रेमी आहेत.
म्हात्रे.
सगळा मला सांगत आले, तिथं अड्डा भरतो, तिथं तो अड्डा भरतो. बोलतो नाद आहे मला, नववीचा पोरगा आहे, नाद पाहिजेच. आता आलं आरतीच्या स्पॉटला, बाकी कंटिन्यू करू. आणि मागच्या वेळेचे जे ब्लॉग होते त्याच्यात आपण स्टार्टिंगला म्युझिक टाकायचो, एंडिंगला म्युझिक टाकायचो. तसं का आता करत नाही आपण, कारण कॉपीराईट लागतात. तर सर्वांचा तोच प्रश्न होता, एंडिंग आणि जर म्युझिक टाकली तर एंडिंगला आणि स्टार्टिंगला जर म्युझिक टाकली तर कॉपीराईट लागतात. त्याच्यामुळे यूट्यूब चॅनलवर भव्य मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. त्याच्यापेक्षा साधे ब्लॉग बरे.
मने नमः त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव.
बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
तर अं, माऊली आत्ता तिथं सा- आतली सं- संध्याकाळची आरती झाली, चहा पी पिले तोरा. अजून किती किलोमीटर जायची आहे पाशा माऊली?
बारा किलोमीटर बाकी आहे. बारा. अध्यक्ष बोले, अध्यक्ष आठ बोले.
अध्यक्ष आठ बोलले म्हणजे आठ. साईराम. आणि तीन वाजता निघलो, आता वाजलेत रात्रीचे साडेनऊ, जवळजवळ साडेसात तासाचा प्रवास करून सगळे साई भक्त इथं बसलेत. हे चार्जिंग, आमचे चार्जिंग पॉईंट बघा बघा बघा, मायाजाल मायाजाल नेट का मायाजाल. हे इकडं सगळा आमचा सेटअप रेडी आहे. आता जातो थोडा तिकडं. हे काय बाल्या माऊली पण आलेत. आणि माऊली आज जरा जेवणाची पद्धत वेगळी आहे, पंगत बसवले. जेवायला काय आज? बाजरीची भाकर,
भजींची आमटी, पापड, कांदा, लिंबू.
भज्यांची आमटी, पापड, कांदा लिंबू.
एक नंबर. साईराम साईराम.
साईराम. हा हो ना, तेवढा असला का बरोबर पहिला ठाव टाकू देशील. असं नाही पालखीला आलायस ना. Side side.
पापड पापड भात देऊ का? पापड देऊ का? अरे तुझ्या हाती वगैरे आणलं भात तुला आवडतो.
माऊली बाहेर.
काय वाद ना.
चुलीवरच घे ना.
मी एकच
चुलीवरचं जेवण आहे आणि आज.
तिला द्या उद्या बाईला एक गुंठा.